पुष्पाची क्रेज, पुष्पाची एंट्री, सब कुछ पुष्पा. आणि त्यातील एका संवादानं प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. डायलॉग होता, फ्लावर समझा क्या, फ्लावर नहीं फायर हूं मैं, मैं झुकेगा नहीं साला. आणि पुष्पाचा हा फील काल चक्क दुबईच्या मैदानावरती पाहायला मिळाला. निमित्त होतं आशिया कप दोन हजार पंचवीसच्या भारत आणि पाकिस्तानच्या क्रिकेटच्या मॅचची. काल आशिया कप क्रिकेट स्पर्धेत भारतानं आपली विजयी परंपरा राखत पाकिस्तानला अक्षरशः पाणी पाजलं. टीम इंडियाच्या फलंदाजांनी तुफान फलंदाजी करत पाकिस्तानच्या अक्षरशः काल चिंधड्या उडवून टाकल्या. या सामन्याला देशभरातून प्रचंड विरोध होत होता, कारण याला पहलगाम हल्ल्याच्या दुःखाची किनार होती. पहलगाम इथं दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती गोळ्या घातल्या होत्या. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या घटनेची प्रचंड चीड भारतीयांच्या मनात आहे. यानंतर आपल्या भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून थेट पाकिस्तानवरती हल्ले करून दहशतवादी अड्डे नष्ट करत हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे, लेकिन बंदूक हमारी होगी, गोली हमारी होगी और वक्त भी हमारा होगा हे दाखवून दिलं. या सर्व घडामोडीनंतर पाकिस्तान आणि भारत यांच्यातील संबंध प्रचंड ताणले गेलेत. त्यामुळं भारतानं पाकिस्तानशी क्रिकेट खेळू नये अशी देशवासियांची भावना होती. विरोध होत असतानाच देशभरात काल आंदोलनं होत असताना देखील पाहायला मिळाली आणि हा सामना अखेर झाला आणि भारताच्या जिगरबाज खेळाडूंनी पाकिस्तानला आसमान दाखवलं. सुरुवातीला भारतीय संघ हा सामना बॉयकॉट करणार अशा बातम्या समोर येऊ लागला. कोच गौतम गंभीर, खेळाडू आणि व्यवस्थापनाची बैठक झाल्याची माहिती देखील माध्यमांमधून समोर येत होती. मिळालेल्या माहितीनुसार खेळाडूंनी मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि सपोर्ट स्टाफ बरोबर बराच वेळ बैठक केली. या बैठकीत देशातील सध्याच्या वातावरणाबद्दल चर्चा झाली. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यावरती बहिष्कार टाकावा असा सूर बहुतेक सर्वच खेळाडूंचा होता. प्रशिक्षक आणि व्यवस्थापनानं मात्र खेळाडूंना फक्त प्रोफेशनलिझम समोर ठेवा आणि त्या दृष्टीतून खेळा असा सल्ला दिला असं समजतंय. आणि अखेर हा सामना होणार हे स्पष्ट झालं. नाणेफेकीची वेळ आली आणि दोन्ही कर्णधार मैदानात उतरले. जेव्हा नाणेफेक झाली त्यावेळी देखील सूर्यकुमारनं पाकिस्तानच्या कर्णधाराशी हस्तांदोलन केलं नाही आणि सूर्यकुमार यादवनं सूर्यप्रकाशा इतका स्वच्छ संदेश दिला, हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
आणि या हाय व्होल्टेज मॅचला सुरुवात झाली. हार्दिक पांड्याच्या पहिल्याच षटकाच्या पहिल्या चेंडूवर पाकिस्तानला मोठा धक्का बसला. सॅम अय्यूब पहिल्या चेंडूवरती बाद होत तो तंबूत परतला. त्याला आपलं खातं देखील खोलता आलं नाही. मग काय, दुसऱ्या बाजूला बुमराहनं देखील हा झेल पकडत पहिली विकेट घेतली. त्यानंतर भारतानं पाकिस्तानला दुसऱ्या ओव्हरमध्ये दुसरा झटका दिला. बुमराहनं मोहम्मद हॅरिस याला हार्दिक पांड्या याच्या हाती कॅच आउट केलं. हॅरिसनं पाच बॉलमध्ये तीन धावा केल्या होत्या. टीम इंडियानं पाकिस्तानला पॉवर प्लेमध्ये सहा ओव्हरमध्ये एकूण दोन झटके दिलेत. पाकिस्ताननं पॉवर प्लेमध्ये दोन विकेट्स गमावून अवघ्या बेचाळीस धावा केल्या होत्या. कुलदीप यादवनं पाकिस्तानला सातवा आणि मोठा झटका दिला. कुलदीपनं सेट बॅट्समन साहिबजादा फरहान याला आउट केलं आणि कुलदीपनं यासह त्याची तिसरी विकेट मिळवली. कुलदीपची बॉलिंग पाकिस्तान फलंदाजांना काही केल्या समजत नव्हती. पाकिस्तानी फलंदाजांची अवस्था म्हणजे ढुंडो ढुंडो रे साजना अशी झाली होती. तर वरुण चक्रवर्ती यानं पाकिस्तानला आठवा झटका देत वैयक्तिक पहिली विकेट मिळवली. वरुणनं फहीम अशरफ याला पाकिस्तानच्या डावातील अठराव्या ओव्हरमधील चौथ्या बॉलवरती एल बी डब्ल्यू आउट केलं. फहीमनं चौदा बॉलमध्ये अकरा धावा केल्या आणि पाकिस्तान संघानं भारतासमोर एकशे अठ्ठावीस धावांचं आव्हान ठेवलं. आता भारतीय संघ पाकिस्तानला कशी धूळ चारतो याकडं साऱ्यांचंच लक्ष लागून राहिलं होतं. मॅच सुरुवात झाली, सगळेजण टीव्हीच्या समोर बसलेत आणि प्रत्येकाची नजर होती भारताच्या पहिल्या जोडीवरती. भारतीय संघाची पहिली जोडी अभिषेक आणि शुभमन गिलनं अक्षरशः षटकार आणि चौकारानं सुरुवात केली. दिवाळीची अगोदरच त्यांनी आतिषबाजीला सुरुवात केली. मात्र पाकच्या भेदक गोलंदाजांसमोर ही जोडी मात्र जास्त वेळ टिकू शकली नाही. दुसऱ्याच ओव्हरला शुभमन गिल अवघ्या दहा धावा करत तंबूत परतला. त्यानंतर अभिषेक शर्मानं एकतीस धावांचा पल्ला गाठत तंबूत परतला. अयुबच्या गोलंदाजीवरती शॉट मारताना अभिषेक चुकला आणि झेलबाद झाला. भारतानं पॉवर प्लेच्या सहा षटकात दोन गडी गमावून एकसष्ट धावांची सलामी दिली होती. शुभमन गिल दहा तर अभिषेक शर्मा एकतीस धावांवर बाद झाला. तर कर्णधार सूर्यकुमार यादव आणि दुबे हे दोघं मैदानात होते. पाकिस्तानच्या सॅम अयुबनं टीम इंडियाला तिसरा झटका दिला. सॅमनं तिलक वर्मा याला आउट केलं आणि तिलक आणि सूर्यकुमार यादव या दोघांनी तिसऱ्या जोडीसाठी छप्पन्न धावांची पार्टनरशिप केली होती. तिलकनं एकतीस बॉलमध्ये एकतीस धावा केल्या. अखेर सोळाव्या षटकाच्या पाचव्या बॉलवरती सूर्यकुमार यादवनं षटकार मारला आणि भारतीय संघाला विजयी बनवलं. मग काय, सगळ्या टीव्हीच्या समोर जल्लोष होता आणि हा सामना जिंकल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं टीम इंडियाच्या प्लेयर्सकडून. पण या ठिकाणी सुद्धा टीम इंडियाच्या प्लेयर्सनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की मैं झुकेगा नहीं साला.
हा सामना जिंकल्यानंतर टीम इंडियानं पाकिस्तानच्या खेळाडूंशी हस्तांदोलन करणं टाळलं. यानंतर सामना जिंकल्यानंतर देखील मैदानात सूर्यकुमार यादव आणि शुभम दुबे यांनी पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन करतानाच ते बाहेर पडले. तर भारतीय खेळाडूंनी एकमेकांशी हस्तांदोलन करत गळाभेट घेत मैदान सोडलं. भारतीय खेळाडूंची ही भूमिका पाहता पाकिस्तान खेळाडूंनी देखील ड्रेसिंग रूमचा रस्ता धरला. यानंतर भारताच्या खेळाडूंनी ड्रेसिंग रूममध्ये जात दरवाजा आतून बंद करून घेतला. या अनपेक्षित प्रकारानं पाकिस्तानचे खेळाडू चांगलेच काल भांबावले होते. भारतीय संघाकडून संदेश स्पष्ट होता, ब्रँड का ठप्पा कपडों पे नहीं होता, कॅरेक्टर में होता है. आणि टीम इंडियाने काल पाकिस्तानला चितपट करून आपला ब्रँड दाखवून दिला. आता सगळ्या तमाम भारतीयांची अपेक्षा एकच आहे, आशिया कप दोन हजार पंचवीसचा चषक हातामध्ये उंचवावा आणि तमाम भारतीयांना पुन्हा एकदा दिवाळी सेलिब्रेशनची संधी द्यावी.